Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आज मी इथे आमरण उपोषणाला बसलेलो आहे. तसेच शहर पोलीस स्टेशन पनवेल यांची बंदोबस्त मिळावा म्हणून अर्ज केलेला आहे. नितीन ठाकरे साहेबांना पण भेटलेलो आहे मी, तर त्यांनी मला सांगितलं ठीक आहे अर्ज दे. मी अर्ज देऊन मला पोलीस बंदोब बंदोबस्त मिळावा. तसेच महानगरपालिके येथे मला वीस बाय दहाचे चार व बारा बाय आठचे आठ असे बारा बॅनर लावण्याची परवानगी मिळावी. तर मला इथं आहे ना पोलिसांचे उपायुक्त परिमंडळ दोन इथं प कार्यक्रम आहे, तर मला मिलिंद फडतरे साहेबांनी मला बोलवला का इथे कार्यक्रम आहे सध्या काय तुम्ही बॅनर लावू नका. मला पोलिसांनीच सहकार्य केलेलं आहे. अलिबागला असताना शेहेचाळीस दिवस बेमुदत उपोषणात येत असताना ज्यावेळी प परमिशन घेऊन मी घारगे साहेबांची भेट घेतली, त्यावेळी त्यांनी त्यांनी मला एंट्री करतानाच गोंधळी या गोंधळी तुम्ही विजयी व्हाल. आता त्यांचा गोंधळी विजय व्हाल हा शब्द मी तर खाली पडून देणार नाहीच, कारण हे माझी जमीन फसवणूक आहे ना सर्वांनी केलेली आहे. आमच्या गावातील प्रकाश खैरे त्यांनी हे कटकारस्थान केलेलं आहे आणि मी काकांची जमीन विक्री केलेली आहे कॉरिडॉर महामार्गातली दोन कोटी वीस लाख रुपयाची. असे सातबारा भ्रष्ट दोषी अधिकाऱ्यांना आधुनिक गनिमत म्हणावे लागतील त्यांनी. त्या तहसीलदाराने तर खरेदी खतातले पाच व नकाशा पंधरा दहा दोन हजार वीस रोजी अर्ज करून लगेच केलेला. अगोदर त्यांनी अतिक्रमण दाखवलं होतं काकांच्या उत्तरेकडील क्षेत्रात. तर काका मला बोलायला लागले, अरे नामदेव तू माझं आता नुकसान करशील, तुला मला भरपाई द्यावी लागेल नवीन कॉरिडॉर महामार्ग याप्रमाणे कॉरिडॉर महामार्गाच्या. त्याच्यामुळे मला सुद्धा कुठेतरी राग आला, हे चुकीचं मा हे त्यांनी हे केलेलं आहे म्हणून. तर मी लगेच दुसऱ्या दिवशी काकांचा मुलगा सुभाष आणि प्रकाश खैरेला घेऊन आलो आणि हा सोबत होता आमच्या भूमी अभिलेख कार्यालयात. तरी पण एवढा असताना मी दुरुस्ती रजिस्टर नंबर सहाशे त्र्याण्णव अब्लिक दोन हजार वीस अब्लिक पस्तीस पासष्ट आणि बारा दहा दोन हजार वीस रोजी जो रिपोर्ट गेला होता त्याच्यात काय होता, काकांच्या हिश्श्यात दोन नंबर होता वरती उत्तरेकडच्या, माझ्या लगेच तीन दिवसात त्यांनी रिपोर्ट बदलवलेला आहे ज्योती मरकटे यांनी. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसेस, तहसीलदारांनी काय खोटी केसेस केलेत तर तलाट्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितलं. हा बनवणारा कोण?
हा प्रकाश खैरे यांनीच सांगितले का नामदेव आता मरणार आहे, त्याची ज तुमची जमीन तो विकून गेला. माझ्या दुसऱ्या दोन एकर जमिनीवर त्यांचा डोळा होता नालायकांचा. त्याला मी सांगतो, अरे प्रकाश, तो काय सांगतो का तुमची पाच गुंठे जागा तिकडे निघेल, कुठे दुसरा एक टेप आहे म्हणून. अरे ते दुसऱ्यांचा आहे, त्याच्यात कशी निघेल जागा आपली? आणि आमच्या बरोबर असून माझा काकाचा मुलगा पण त्याला काय एवढं कळत नाही. काकाचा मुलगा सुनील हा दिवाणी दावा केला होता. त्याने मला सांगितलं, माझा भाऊ आहे तो शेवट, का दादा असे असे लोक तिथं होती, असं असं ॲफिडेविट केलेलं आहे. त्या ॲफिडेविट केलेला एक गुंठ वर्कस नष्ट करण्यासाठी त्यांनी खोटा ॲफिडेविट केलेला आहे. आम माझ्याच वकिलांनी मी तीन लाख दिले होते त्यांना. माझे अन्नदाते जे के पाटील साहेबांना घेऊन गेलो होतो, आमचे नातेवाईक आहेत ते, आणि त्यांनासुद्धा यांनी मॅनेज केले. म्हणजे माझे सहा वकील मॅनेज केलेले आहेत या भल्लाने. त्यांना आता सांगितलं मी, जमीन तर तुला नाहीच देणार, पण तुझ्या मुले माझ्या आईचा उपचार मला करता नाही येत. इतका साऱ्यांनी मला भांबावून ठेवलं होतं. त्यांना वाटलं का मी मरून जाईन. अरे देव पाठीशी आहे, फास पण ना बसला मला. या माऊलीने मला वाचवला. या नालायकांचे दिवस भरले जाता. आता यांची लाज मी वेशीवर टांगलेली आहे. भाजी मार्केटमध्ये एक मोठा बॅनर लावलेला आहे वीस बाय दहाचा. ठाणा नाका इथे एक बॅनर लावलेला आहे. आमच्या गावात दोन लावलेले आहेत. साले इतके निर्डावलेले आहेत ना, हत्तीला आणला तरी पण ना मानत. राम एक ही बाण से उसका जीवन लीला खतम कर देंगा, तरी पण साले ऐकत नाही. निर्डावलेले आहेत नालायक साले. यांना मी काय सोडणार नाही, कारण यांनी मी जमीन विक्री केले फक्त एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे, यांनी अडतीस गुंठे नावावर केले. न परत या भ्रष्ट अधिकाऱ्याने अजून एक बोगस सातबारा केला आहे, वाढीव सातबारा. जमीन तर अस्तित्वातच नाही ती. ना आता मला तो निरोप देतो डी बी भाईकडे आमच्या, का तुला वीस लाख घे. अरे मी सांगितलं का असं करतो तू? आणि मी काय दिवाणी दावा आहेत ना, तिथं वकील माझे मॅनेज करतो, सहा वकील. पन्नास फाईल्स निर्माण, पन्नास फाईल झालेत ऐंशी ऐंशी पानांच्या. साम टी व्हीने संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरवली आहे. चार वेळा महाराष्ट्रातील पत्रकार आले होते, पत्रकार बंधू भगिनी. त्यांनी मला खूप मोलाची मदत केलेली आहे. तरी पण सर्वांना आमंत्रण देऊनही काही होत नाही. सर्वांना आमंत्रण त्यांनी आलंच नाही. आमंत्रण देऊनसुद्धा कोणी अधिकारी आला नाही. अरे तहसीलदार कचेरीच्या पायरीवरच घेतली होती आणि उलट माझ्यावरच केस केली तहसीलदाराने. या तहसीलदाराने विजय तलेकरने खरेदी खतातले पाच ऑप्शन डावललेले आहेत. ते ऑप्शन कुठले बघा. सदर खरेदी खत एकोणचाळीस पानांचं आहे. खरेदी खत एकोणचाळीस पानांचे आहेत. त्या खरेदी खत पान दहा एकोणचाळीसवर अडतीस पॉईंट सत्तर गुंठेपैकी एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे जमिनीचा विषय आहे. पान नंबर अकरा एकोणचाळीसवर काय आहे? सदर जमीन मध्यस्थ सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांच्या मार्फत आलेले आहे. दैनिक सागर नोटीस आहे त्यांना. हां, वीस वीस अकरा दोन हजार एकोणीसचा करार आहे. आता दिवाणी कोर्टात आलेत त्याची कागदपत्र. हा वकील मॅनेज करतो. माझे वकील सहा मॅनेज केलेत, पण मी त्यांना पकडतो. अरे नालायक, कुठेतरी आता गरिबांची पोरं पण शिकलेले आहेत.
अरे माझ्या आईने मला काशी करून पाणी टाकून त्याच्या डोक्यावर मला शिकवलेला होता.
आपल्याला लवकरच न्याय मिळेल. आपला उपोषणाचा कितवा दिवस आज आहे?
आज उपोषणाचा इथं तर पहिलाच दिवस आहे, पण मी चा चार महिने उपोषण केलं. प्रांताधिकारी राव नाही राहुलजी मुंडके साहेब यांनी मला व माझा मी आता देवच मानतो त्यांनी नितीनजी ठाकरे साहेब यांना, त्यांनी मला सांगितलं नामदेव तू कामाला जात जा, तुझं उपोषण सुरू राहील. मला ते कामाला, पण तिथं काय लोक असतात, अरे तुझं असं कसं उपोषण करतोस तू, म्हणून मला इथं आमरण उपोषणाला मी आजपासून बसलेलो आहे इथे. तसंच मी आता जे पानसरे साहेब आहेत नवीन उपायुक्त परिमंडळ दोन यांना भेटलेलो आहे. साहेब चार महिने झाले तरी अजून कारवाई होत नाही. तर त्यांनी सांगितलं नामदेव तुझ्या अर्जाचा मी उजा विचार करतो असे मला बोललेत ते.
काय तुमचा अर्ज आहे?
माझा अर्ज आहे तेवीस दहा दोन हजार तेवीस रोजीचा, आज चार महिने झाले. हा अर्ज कुठून जिल्हाधिकारी अप्पर जिल्हाधिकारी दंडाधिकारी हे संजयजी शिर्के, त्या अर्जात काय आहे तर माझा भाऊ सुनील परशुराम गोंधळी याचा एक दोन दोन हजार बावीस बावीस रोजीच्या अर्ज तेवीस रोजीच्या अर्जावर कर्तव्यदक्ष सन्माननीय जिल्हाधिकारी राहुलजी मुंडके साहेब यांनी सहा दोन दोन हजार तेवीस रोजी सही केलेली आहे व गुन्हेगारांवर गुन्हा नोंद व्हावा म्हणून दोषी अधिकाऱ्यांवर काय त्यांनी केले, सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, आकार फोडपत्रक, हे मेन गुन्हा आहे त्यांचा. सात वर्षाची सजा आहे नालायकांना, पण तो सगळ्यांना भल्ला पैसे देतो सगळीकडं. अरे किती पैसे देशील बघतो तुला मी आता.
म्हणजे आपण ज्या गुन्ह्यासाठी आपण आमरण उपोषणाला.
हां, या त्यांच्यावर कारवाई व्हावी, कारण मेन गुन्हा आहे तो. आणि त्याचे अजून परिमंडळ दोन डहाणे साहेबांनी आता आता बसलो होतं आणि डहाणे साहेब मी आणि पाटील साहेब, पाटील साहेब सांगतात आता बरोबर केलं आहे, अजिबात काही त्यांनी बरोबर केलेलं नाही. त्यांनी काय बरोबर केले, काकांचा सतरा पॉईंट सत्तर हे जे हे क्षेत्र आहे, हे कोणाच्या नावावर, विक्रांत संसरेच्या नावावर व्हायलाच नाही पाहिजे होतं. मी अडतीस गुंठ्याचे पैसे घेतले असं दाखवून खरेदी खतात पान नंबर सोळा एकोणचाळीस हे नमूद आहे. हां, आणि सदर खरेदी खतात जोडलेल्या नकाशात विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलेलं आहे आणि सदर आणि त्याच्यात ऑप्शन आहे सदर जमीन फेरफार पंचवीस सव्वीस व दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठनुसार आलेले आहे. म्हणजे वाटणीपत्राचा नकाशा आलाच. वाटणीपत्राचा नकाशा काय सांगतो, अकरा पंधरावर येतो. त्या दक्षिणेकडे ॲरो आहे तिथे, दक्षिणेकडचा आणि उत्तरेकडचा भाग, उत्तरेकडे काकांचं क्षेत्र आहे. मी साहेबांना हे विनंती केली, साहेब मला तुम्ही न्याय द्यावा, पानसरे साहेबांना.